काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, आप्पासाहेबांनी विनयाने, आपण येथे राहत असता माझ्या आजारामुळे मला आपल्या सेवेत हजर राहता येत नाही, याबद्दल मला फार विषाद वाटत आहे असे म्हटले. त्यावर श्री गुरूंनी पण, छे छे, तीळमात्रही तसा विषाद तुम्ही मनाला वाटू देऊ नका. मी तुमच्या घरातच असल्यासारखा आहे. तुमचे लोक माझी व्यवस्था सर्वतोपरी उत्तम रीतीने ठेवत आहेत. तुम्ही कसलीही चिंता करू नका असे बोलून त्यांचे समाधान करून त्यांना पाठविले. श्री गुरु कागवाडास आल्यास आजचा तिसरा दिवस होता. श्री गुरूंच्या आगमनाची बातमी आसपास पसरण्यास वेळ लागला नाही. श्री गुरूंच्या दर्शनार्थ सांगलीहून त्यांचे शिष्य तीर्थस्वरूप हरिभाऊ हरदास व सांगली तालुक्याचे म्हैसाळ येथे सरकारी कामानिमित्त आलेले तीर्थस्वरूप काळे जमादार या वेळपर्यंत तेथे येऊन पोहोचलेच होते. त्यांना तीर्थस्वरूप रामराव हेब्बाळ यांना बरोबर घेऊन श्रीगुरू काळोख पडण्यापूर्वीच कागवाडास दाखल झाले. रात्री झोपतेवेळी श्रीगुरूंनी कारकून बाबूराव यांना बोलावून घेतले व त्यांना, उद्या उपवास आहे, तरी उद्या कागवाडास परत न येता मी तुमच्याच झोपडीत झोपतो. शुक्रवारी मात्र धनुर्मासाप्रमाणे झोपडीतच लवकर स्वयंपाक करवा असे सांगितले. वास्तविक श्रीगुरूंनी आप्पासाहेबांना दोघे एकत्र राहूया असे जे म्हटले होते त्यामागील श्रीगुरूंची भावना श्रीमंत आप्पासाहेबांना कळली नाही असे मोठ्या खेदाने म्हणावे लागते. ती जर कळली असती तर आप्पासाहेब कदापि श्रीगुरूंना सोडून जाणे शक्य नव्हते. श्रीगुरूंनी कारकून बाबूरावांना जेव्हा उद्या कागवाडला परत न येता मी तुमच्याच खोलीत झोपतो असे सांगितले तेव्हाही श्रीगुरूंना फार तकलीफ होत आहे हे त्यांनी जाणावयास पाहिजे होते. तसे घडले नाही. कसे कळणार? जी गोष्ट श्रीमंत आप्पासाहेबांच्या ध्यानी येऊ शकली नाही तेथे गरीब बिचाऱ्या बाबूरावाचा काय पाड? त्यातून श्रीगुरूंच्या एकंदर हालचालीवरून, त्यांच्या स्पष्ट बोलण्यातून काही अनिष्ट गूढार्थ सूचित केला जात आहे अशी बिलकुल कोणास शंका येत नव्हती.
माया ईश्वराखेरीज सर्व प्राण्यांना त्यात गुरफटून टाकते. तद्वतच संतांचे आहे. संतांचे देवाशी ऐक्य झालेले असते. त्यामुळे संतांनी पसरलेल्या मोहजालाचा मतितार्थ कोणास समजत नाही. तो समजण्यास तितक्याच योग्यतेचा मनुष्य पाहिजे. अशा रीतीने श्रीगुरूंच्या सुखसमागमात त्या लोकांनी त्रयोदशीचा म्हणजे बुधवारचा दिवस घालविला. दुसऱ्या दिवशी गुरुवारी म्हणजे भाद्रपद वद्य चतुर्दशीच्या दिवशी श्रीगुरूंनी अरुणोदयापूर्वी उठून शौच मुखमार्जनादी देहकर्म उरकले. श्री गजाननास नमस्कार केला व श्रीमन्महाराजांनी त्या गावी स्थापन केलेल्या श्रीराममंदिराकडे ते गेले. तेथे जाताच प्रथम त्यांनी श्रीरामरायाचे दर्शन घेतले. क्षणभर तेथे थांबले. त्यावेळी तीर्थस्वरूप हरिभाऊ हरदास यांनी येऊन श्रीगुरूंना नमस्कार केला व उद्या घरी वडिलांचा पक्ष आहे, सांगलीस जावे म्हणतो असे म्हणून परवानगी मागितली. यावेळी श्रीगुरूंनी त्यांना, काही झाले तरी तुम्ही आज सांगलीस जाऊ नका, पक्ष पुढे करता येतो. मी उद्या सकाळी जात आहे, मला पाठवून मग तुम्ही जा असे निक्षून सांगितले. काळे जमादार नोकरदार, त्यांना राहता येणार नाही. गणूबुवा रामदासी यांच्या घरी जेवण करून दुपारच्या गाडीने त्यांना तेवढे जाऊ द्या असे सांगून काळे जमादारांना श्रीगुरूंनी जाण्यास परवानगी दिली. त्याप्रमाणे एकटे काळे जमादार सांगलीस गेले व तीर्थस्वरूप हरिभाऊ हरिदास व तीर्थस्वरूप रामराव हेब्बाळ हे उभयता श्रीगुरूंजवळ राहिले. नंतर सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास श्रीगुरू धमणीतून नवबागेकडे जाण्यास निघाले. धमणी गाडी जुंपून आणण्यास थोडा उशीर लागला. तीर्थस्वरूप हरिभाऊ हरदास, तीर्थस्वरूप रामराव हेब्बाळ, तीर्थस्वरूप गणूबुवा रामदासी वगैरे मंडळींसह श्रीगुरू श्री दत्तमंदिरापाशी धमणेची वाट पाहत उभे होते. त्यावेळी श्रीगुरू गणूबुवांना, ए रामदास, तू नावाला तेवढा रामदास बघ. उद्या तू मेलास तर तुझी बायको मुले ऊर पिटून रडतील. पण अकस्मात मी मेल्यास रडणारे कोणी नाहीत, हे एका अर्थाने फार चांगलेच आहे असे म्हणाले व हरिभाऊंना, हे पहा हरिभाऊ, उद्या यदाकदाचित मी मेल्यास माझ्या देहाला अग्निस्पर्श होऊ देऊ नका. मी परमनैष्ठिक ब्रह्मचारी आहे. सुतक बाळगू नका, क्रियाकर्म करू नका. श्रीमन महाराजांच्या कृपेने मी नित्यमुक्त झालो आहे. म्हणून या देहाला दगड बांधून श्रीकृष्णेच्या प्रवाहात रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम असे प्रेमाने भजन करीत त्याचे विसर्जन करा. श्रीमन महाराजांचा देह चोवीस तास ठेवला गेला होता तसा माझा ठेवू नका. मी देहात असत नाही तरी या देहाचे तिळमात्र स्तोम माजवू नका, त्याला बिलकुल महत्त्व देऊ नका. मी देह सोडल्यास तंतोतंत अशीच व्यवस्था करा. त्यातून जगलोच तर व्यंकटापुरास जातच आहे वगैरे सांगत असतानाच धमणी गाडी तयार होऊन तेथे येऊन उभी राहिली. असो.
साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या निर्याणाची हकीकत ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.